आठवण वडील गेले महिनाभर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होती काही ठिकाणी पूल होत काही ठिकाणी महापूर होत आणि याच्यामध्ये शेती उद्ध्वस्त झाली शेती नुसती उद्ध्वस्त झाली प्रत्येक ज्या जमिनीत खेळत ती जमीनच खरदून गेली

आमच्या संघटनेने सर्व यांचा निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की संकट येतात येत नाही असं नाही अशा वेळेला ज्यांच्या आताच राज्याची देशाची सत्ता आहे त्यांची ही जबाबदारी असती संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हातभार लावायचा असा राज्य सरकारने काही चौकरी रक्कम काही लोकांना जाहीर केली पण नुकसानीचं स्वरूप हे खरेदीच्या नंतर या चौकरी रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभं करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळे राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाचा वगैरेचा दृष्टिकोन हा वेगळा आहे इथं मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटाचा बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नशील करा करता ती केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आणि लोकांनीसुद्धा दाखवली मोकळ्या हाताने मदत करण्याची तरी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळे नाही आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला लागला एवढं सांगू इच्छितो की हे जे काही गोष्ट आहे ते दुःखद आहे त्याच्यात अधिक वारसा नको मोबला हा विषय नाही त्यांनी विषय मानले हे तर त्यांच्या म्हणजे जागाच बसला आता हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही पैसे अधिकारी घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा अर्थात जर विमानतळ पृथक रहायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार गेली प्रश्न असा आहे की बिथक काढलं जाईल त्या संबंध शेतकऱ्यांची शेती ही चांगल्या घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्वसन आणि त्यांची नुकसान भरता येईल कशी द्यायची कशी दिली जाईल यासंबंधी या सबंद शेतकरी वर्गाच्या आस्वास आहे आणि त्यामुळं विरोधसुद्धा आहे आमच्या सगळ्या चर्चेमध्ये मी एवढं सांगितलं की गैर गैरकायद्याने तुमची जमीन पाहिजू शकत नाही विमानतळ जागा पाहिजे हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर होणार आहे त्या भागाच्या शेतकऱ्यांच्या जमीन ऐकायचं तिथं अहभाग आहे आणि ती स्थिती आहे काही आहे वीजेशन आहे आणि त्यावेळेस त्याला विश्वास करून चालणार नाही त्याला योग्य ती नुकसान भरता येईल आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ही मागणी त्यांची होती मी त्यांना एवढंच सांगितलं की मी राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामासाठी बैठक बोला आम्हाला लोकांच्या सुचून आणि याचा काहीतरी मार्ग करा आता निर्णय आमच्या बैठकीत काल झालेला आहे दिवाळी संख्या मी मुख्यमंत्र्यांशी वेळ घेईन आणि ते सांगितला आणि त्याचा आमचे सगळे सहकारी नाराज आहेत कारण सत्यचा गैरवापर होतोय मात्र याद्याच्या संबंधी घेऊया असं त्या सगळ्यांचं म्हणणं यायला मानले वगैरे काय ठीक आहे तर त्यांच्याशी बोल शिवा करडिले यांचं निधन झालेलं आहे काम करणारे असा त्यांचा परिचय होता हा त्यांचं दान हे आकर्षित आहे आणि त्यावेळेस त्यांच्या कुटुंबावर शेतकऱ्यांच्या एक प्रकारचं शक्यता दिली आहे त्यावेळी सर या शक्यताला सोडायला त्यांना शक्ती दिली असे आपण जायचे